नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. काल आमचं सोयाबीन केलं, कालच सकाळपासून काढलं. पप्पा, मम्मी, भाऊ, त्याचा एक मित्र पण आला होता. सगळ्यांनी मिळून काढलं आणि संध्याकाळीच मशीन आली तर करून पण झालं काल. तर आज जरा आम्ही भुसकाट गोळा करून ठेवतोय, आमच्या शेळ्या खातात ना.
भुसकाट बांधायचं गावात.
बांधाचं गवत सगळं कापलं. हे आमचं इक हे वालं आमचं वावर आहे. बांधाचं सगळं गवत कापलं, मी नेऊन टाकलं. भाऊ भुसकाटाची वजी वाहतोय आणि मम्मी आम्हाला इथं भरून कापून देते. बरंच भुसकाट आहे. तर आमचं तिकडचं पण एक वावरातनं.
झिरो बजेट.
हा मित्रांनो, हे एक झिरो बजेटमध्ये आहे. जसं की आता लोक हे पेटूनच देतात ना, हे वावरात पडलेलं गव्हाचं, हरभऱ्याचं.
गव्हाचं नाही खात.
गव्हाचं नाही खात, मग बाजरी, ज्वारी,
बाजरीचं नाही खाती, ज्वारीचं खाते.
ज्वारीचं खातात. आणि हे एक
ज्वारीचं, तुरीचं, हरभऱ्याचं.
आणि सोयाबीन.
असे भुसकाट झिरो बजेटमध्ये काही ठिकाणी विकतात, आमच्या इकडं कोण नाही विकत, कोण घेत पण नाही.
मम्मी गोण्या भरून असं शिवून वगैरे देते. ते भोत भरून ठेवला होता ना मागच्या वेळेस, पूर्ण भिजला होता आणि सगळं भुसकाट वाया गेलं होतं. म्हणून आता अशा गोण्या टाचून ठेवल्यात, भिजल्या तरी त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही होणार. चांगले आहेत बघा गोण्या पण पप्पांनी आणल्यात. ऊन ला लागायला लागले आता खूप. सोयाबीन झालं एवढ्या वावरात, एक अडीच कट्टा झाले ना गं.
हम्म. सोयाबीन पातळ होतं ना, पण बरं झालं, बरं झालं पातळ होतं.
पातळ होतं. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.